एकतीस ते एकशे नऊ पर्यंत एकूण समसंख्या किती आहेत? हा प्रश्न सोडवण्यापूर्वी मी मुद्दाम तुम्हाला एक छोटा प्रश्न दाखवतो, ज्यातून तुम्हाला ट्रिक समजून येईल. उदाहरणार्थ आपण जर असं म्हटलं की एक ते नऊ पर्यंत एकूण समसंख्या किती? लक्षात घ्या, प्रश्न तोच आहे, त्याला मुद्दाम आपण अशा पद्धतीने लिहित आहोत की एकतीस ते एकशे नऊ संख्या काढल्या तरी तुम्हाला ते पटेल कितपर्यंत आणि खात्री करता येईल का, त्यामुळे ती खात्री इथे करता येते. जेव्हा आम्हाला एकूण समसंख्या जर विचारले असतील तर एकूण संख्या किती असतात ते काढावं. नऊ वजा एक आणि त्यामध्ये एक मिळवले की आपल्याला एकूण संख्या मिळतात. नऊ वजा एक आठ आहे, आठ आणि एक नऊ होतं, तर एकूण संख्या नऊ आहे. एक ते नऊ मध्ये एकूण संख्या नऊ आहे, याचं नाव आहे एकूण संख्या नऊ झाले. पण बघा हा, सुरुवातही विषम आहे, शेवटही विषम आहे, म्हणजे नक्कीच विषम संख्या अधिक असतात. त्यामुळे काय करूया, याची विभागणी करायची असते भागिले दोन ने, कारण सम अर्ध्या आणि विषम अर्ध्या असतात. भागिले दोनची विभागणी केली असती तर आपण इथे ऍव्हरेज मध्ये चारला पोहोचतो, चार आणि पाच नऊ होत असतात. तेव्हा विषम संख्या सुरुवात आणि शेवट विषमची आहे, त्यामुळे विषम संख्या पाच येतात आणि समसंख्या चार असतात. हे कसं काढलं की नऊ ची विभागणी अंदाजात तुम्ही तयार केली, चार चारचे दोन गट, जास्तीचा उरलेला आपण विषम संख्या दिला, कारण विषमने सुरुवात आहे, विषमने शेवट आहे. मग आता एकतीसच्या प्रश्नाकडे जाऊया. एकतीस ते एकशे नऊ एकूण संख्या किती? एकशे नऊ वजा एकतीस आणि त्यामध्ये मिळवायचा आहे. ठीक आहे, एकशे नऊ मधून एकतीस गेले, हे काम करत असाल त्याच्याबरोबर एकशे दहा मधून एकतीस काढले तसंही चालतं, ते वजाबाकी करूयात. नवातून एक गेले आठ राहिले, दहातून तीन गेले सात राहिले. मित्रांनो एकशे नऊ वजा एकतीस अठ्याहत्तर झाले, अठ्याहत्तर मध्ये एक मिळवला, एकोणऐंशी संख्या बनल्या आहेत, बरोबर. मग याच्यातले सारखे अर्धे काढले तर मग काय होईल बघा, बे त्रिक सहा आणि बे नव्हे अठरा, एकोणचाळीस एकोणचाळीस ही बरोबरी असेल, पण त्याच्यामध्ये एक जास्त संख्या असेल विषमची, त्यामुळे समसंख्या एकोणचाळीस आणि विषम संख्या चाळीस असणार आहे. बघा या पद्धतीने आपल्याला याची फोड करता येते.
समसंख्या एकोणचाळीस आणि विषम संख्या चाळीस, दोघं मिळून बनल्यात एकोणऐंशी संख्या. तर अशा पद्धतीने आपल्याला ज्या कोणत्या संख्या विचारल्या असतील त्या एकूण संख्या काढाव्यात. एकूण संख्या एकोणऐंशी आल्या होत्या, त्याची समान दोन गटात विभागणी करावी. सुरुवात आणि शेवटची संख्या पाहिली की लक्षात येतं कोणत्या संख्या अधिक आहेत. जर हे सम उत्तर आलं असेल, म्हणजे उदाहरणार्थ एकोणऐंशी ऐवजी अठ्याहत्तर आलं असतं प्रसंगानुसार प्रश्नानुसार, तर सम आणि विषम संख्या तेवढ्याच असतात हे लक्षात घ्या.